Audio Jungle.
Bharatiya Janata पार्टीच्या वतीनं तासगाव शहरात जोरदार प्रचार यंत्रणा राबवली जात आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्याताई सागर चव्हाण ह्या आज प्रभाग क्रमांक आठ मध्ये होम टू होम भेटीत देत आहेत. त्या दरम्यान त्यांच्याशी तासगांव Live News मराठी प्रतिनिधीनं केलेली बातचीत.
आमचे प्रभाग नंबर एक, दोन, सहा, नऊ, दहा, अकरा हे प्रभाग आमचे कंप्लीट झालेले आहेत आणि तिथं आम्ही बऱ्याच ठिकाणी असं पाहिलेलं आहे की पहिलाही आपण बदल घडवलेला आहे आणि आजही बदल घडवणार आहे. पहिले कामं अपूर्ण राहिलेली आहेत, कामं झाली नाहीत अशी नाही, कामं झालेत पण कामं अपूर्ण आहेत, ती कामं आपल्याला पूर्ण करायची. अं, भाजप कसं आपला सत्ताधारी पक्ष आहे आणि केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, तर शंभर टक्के जर आपण तासगावमध्ये भाजप आणलं तर एक लाख टक्के निधी आपला आपल्याला पहिलाच भाजपने प्रॉमिस केलेला आहे की शंभर कोटीचा निधी देण्याचा, तर त्या शंभर कोटीमध्ये आपण किती चेंजेस करणार आहे ही आपण आजपर्यंत पाहिले. ज्यावेळी आपण पुण्यासारख्या ठिकाणी बघतो मेट्रोपॉलिटन सिटी सारखे किती बदल झालेत, कालच्या दहा वर्षापाठीमागे पहा आणि आता पहा, तर शंभर टक्के तासगावमध्येही ह्याच्यापेक्षाही छान बदल होणार आहे आणि नवीन बदल होणार. भाजपमध्ये आपण फार जास्त जास्तीत जास्त उमेदवार ही एज्युकेटेड आणि लॉयल उमेदवार आपण दिलेले आहेत, जेणेकरून प्रत्येक उमेदवार ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचेल, तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचेल, प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचेल. जे पहिला घडलेलं नाही ते इथून पुढे घडणार आहे. आणि ज्या दिवशी मी सत्तेवर बसेल, माझ्या खुर्चीवर बसेल, तर त्या दिवसापासून आपण शंभर दिवसाचं आव्हान घेतलेलं आहे की ज्या ज्या प्रश्न आपल्याला आजपर्यंत नागरिकांनी पोच केलेले आहेत त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर किंवा प्रत्येक समस्या सोडवल्याशिवाय मी नगराध्यक्षाच्या खुर्चीवर न बसता नागरिक खुर्चीवर बसेल. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक नागरिकांची समस्या सोडवल्यानंतरच आपण परत एकदा भेटून या गोष्टीची चर्चा करू. नमस्कार.